ओ मला
अरे का वाकून बघतोय रे?
अरे भाव लागा गारीगार लागा बोलवून आणलाय गारीगार वाला का एक नंबर. ए पोरानो या गारीगार खायला पळा.
गारगार खावा आणि दवाखान्यात दहा हजार घालवा.
दहा या लक्ष
शेतपळा गेला शंभराचं गारीगार खाल्लं म्हणून तर आजारी पड.
पोरांनो तुम्ही आलाच बी लगेच पळत.
खाऊ दे खाऊ दे खाऊ दे पोरा खायला खाल्लं पाहिजे.
या गारगारवाल्याला बी काही काम नाही.
गाडी काय राहिली का? पेटी संपली.
ए गच भरलंय
मला एकाच गेला का?
होतोय भाव लागा जरा आरी घे
बापू या.
जरा बापू ये की बापू पळ.
चपल्या घालून ये. लय ऊन पडलंय बघा आज, मरणाचं ऊन पडलंय.
हवा देऊन चालत नाही आज.
हा
पोराने याच सगळं आज तुमची या पळा
किती बी खावा.
पळ बाप्पा ढिल्ल पडायचं ना खायला अजिबात ढिल्ल पडायला खायला कणकून खायला हो.
नको बाबा, नोकरी लागली तुझ्या चुलत्याला आता.
पळ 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 गेला का पळ इथं गारी गारी गाळलेला का.
नोकरी लागली वीस लाखाची घे.
हा
मला बी एक दी.
या आबाल दे जा जर दे आबाल दे जा मम्मी रे दे.
मम्मीला कशाला आजारी पडली आणि गारेगार खाते का?
मम्मीला चोकोबार पाहिजे.
ए तुला चोकोबार का काय?
होय, चोकोबार द्या की. पैसा आहे तर मुलूकभर.
तुला काय करायचं आहे?
तुला काय करायचंय म्हणजे ते आजारी पडले तिला खायला देऊ नका.
तुला काय करायचं? आमच्या आम्ही देईल तिकडे ही करीन.
हा, आजारी पडले म्हणायचं शेंगदाणा खायचा.
मम्मीला देऊन येतो. तुला खायचं असेल ये तुला पण चोकोबार देतो पण भांडणं अजिबात भांडण हातार का बरं पाहिजे
हा, माझी मी हाताने घेऊन खाईल. हा.
काय काय माल त्यांचा.
बायको आजारी पडली मला कुल्फी आणायच्या.
आणून लगो आणून आजार आहे ना. तुला खायचं असलं तर खा
आणि लेकरांनी गारीगार देताय, काय वाटतं का तुम्हाला? हा, बायकोला चोकोबार देताय.
उगट टकोर का नको. बायको आजार आहे म्हणून तिला चोकोबार दिलाय.
हा, बायको आजारी आहे या. आणि दुसरी बरी धडायची.
येडा ते नादा लागत जरा रोज कला कला करते असं घरात बुद्धी भ्रष्ट झाली त्याची.
हा, गारीगारवालं, परत येऊ नका इथं आमच्यात.
परत माझे
हा,
तुझा बोलायला काय सामान?
उद्या येऊ नका इकडं. ही माणसं लई येडी आहे ते.
मी आहे आधी ऍडव्हान्समध्ये पैसे घेऊन जायचं ढिलं पडायला नाही.
हा का त्यांचा धंदा आहे, तुझं काय संबंध आहे? तुला घे वाटलं गेलं तर घेऊ नको.
आवा शेटफळा गेली तिकडं लग्नाला आणि दहा हजार घालवलं बायकोला. मला नाही खायचं, माझे मी घेऊन खाईन. बायकोला दिले चोकोबार, या पोरांनी का नाही मला चोकोबार खायचा.
मग तुला पण चोकोबार देतोय नाही तर जा की तिकडे बोंबलत.
हा, तिकडे जा बोंबलत जा.
का आमचं नडले का एवढं?
होय, काम करे बरं तुम्ही केलंय काम इथं आता.
अगं आमचं काय नडले का तुला द्यायचं?
हा, का द्यायचं म्हणजे माझे मी हाताने घेईन.
हे काय सुद्धा नाही हो, हलून जावा तुम्ही.
हा काय काय आता तुमचं भागलं म्हणल्यावर काय जा म्हणणार हलून ना.
तुमचे पैसे किती झाले सांगा, मग देतोय ना तुला मी.
माझी मी किती अ, तुम्ही द्या तुमच्या हाताने. हा मावा कुल्फी द्या, मावा कुल्फी.
का पैसे हिच्याकडूनच घ्यायचं मग, हिच्या हातात घेतोय ना पैशा.
हा, पैसे मारते ते बघा ही.
हिच्या गारीगाराचं पैसे कुल्फीचा अजिबात भेटणार नाही.
हा हा मग फुकट देऊन जा मला.
तो दो- दोन तीन चार ए आणून सावलीत घे.
तुम्हाला उद्या तर यायचं असलं आज फुल फुकट द्या मला.
ए सावली वर परत दोन दोन आणि दोन चार, भाऊचं एक पाच, माझं एक सहा, पूनमचं एक, पूनमचं तर हवालं.
या पोरीला तर दिलंच नाही या. हा पूनमचं दहा वालं, ह्यांचं पाच पाच वालं.
तुला खा खा कालवा करून इथं माणसात
काय कालवा करू नका करताय या माणसाचं कडावा ही करताय माणसं तुम्ही.
मग कर की काय माप काढते धर का कुल्फी जा की घरी.
मला कुल्फी एक द्या. जा की घरी, मी घरी जाई मी. कुल्फी द्या मला एक. बघू इकडे इथं आहे. लय का मालक असल्यावर करू नका गारेगारवालं. ते गारेगारवालं गप्प बसले, तुम्हाला काय होतं या? येतोय का तर, येतोय का तर? हा
खाया दिलं ते फुकटात खा.
अजून एक कुल्फी द्या मला. ही चोकोबाराने भागत नाही मला, ही दोनच घासात जातय.
आ
एक मावा कुल्फी द्या.
ही ही पाक ही येड झालंय, जावा तुम्ही. तुमचं पैसे किती झाले सांगा तेवढं मारतो मोबाईलवर मी.
हा येड झालं.
किती झालं?
हा मोबाईलवर पैसे मारायला जायचं.
हिसाब बिसाब करून जाता कडे निघून
हा हिशोब का बरं, मी कुठे जाऊ?
वाजवू एक बार हो. एक बी वाजवा सगळी वस्ती पडली तेव्हा तणक्यात.
आणून घेऊ का अजून एक?
जरा आणू तुला.
पोरांना डबल काय देतो मला? खायचं डबल खावा.
खावा, बापाला नोकरी लागली, खावा. दहा लाखाची आता बायकोला घालवलं दहा हजार, आता कारीगराला घालवा दहा हजार.
अगं आणलं बसव की त्या दिदे, आणलं चटई बसव.
जाऊ दे, धर मोने धर मोने तुला डबल खावा का कोण गोटी धर खा.
पोरं आजारी पडली की अजून घालवा दहा हजार.
हम्म, थांब थांब आणू थांब.
अरे डबल डबल केला इंग्रजी निमान केलं गेला
खाऊ दे गेला का वर्षात नाही एकदा अरे खा फोडून काढा कण.
हा.
मला एक ती
उलट का उलट
इंग्रजीचं विमान गेलंय काय घरावर ना डबल डी करता या.
तू कालवा करू नको तुला सांगतो इथं.
हा इथं कालवा करणं म्हणजे काय माझ्या कानात
तुला काय माणसं माणसं कळते का नाही?
मला मला एक आण,
माणसं काय माणसं दररोजचीच आहे ती. मी माणसाला काय भेट नाही आता.
सकारलेली
मला मला आण एक.
हा.
आबा
जा मम्मीला देऊन ये बाई, जा. एक मावा कुल्फी द्या मम्मीला.
खा.
लय भारी आहे बघा गाडी गाडी, मन तृप्त झालं. अरे वरनच झाक ती हिरगळून जाईल.
नाही मला खायचं.
नाही तर जागी मग येतं का तोंड वाचून बस घ्यायची आमच्यापाशी.
हा इकडं उष्ट खायला काय मोकळे आहे काय मी?
उष्ट आहे का तुला तोंडाला का वाटतं का?
हा उष्ट आहे का म्हणताय. बापूला एक द्या. दर बापू तुला कुल्फी. आई
बापरा गाडी गाडी कुल्फी देऊ नको.
बापू तुला गाडी करतात ती तिला खाऊ दे.
घे बापू
बापूल दे घे.
हम्म, जाऊ दे.
पूनमला एक दोन द्या.
बाजार ते आजारी आहे.
बापूल दे घ्या.
आजारी दोन गारी घराचं एक कुल्फी खाल्ली की दहा रुपये गेलं.
हम्म.
आजारी कशी शेलका घास खाती यार, आजारी म्हणायचं मी.
किती झालं सांगावं आणून ते चार की तुझ्यातलंच ती खात नाही टाकू दे.
आ गुटील दिली नाही ना इकडे.
दिले
दिले डबल दिले ना तुला. उलट खा, उलट उलट फाडशील तू, उलट खा.
बापू दिलाय तुला?
दिले डबल बाप.
नाही दिले बापूला.
बापू नाही दिला. दररोज येत जावा दररोज.
हा दरवाजा जवळ इंग्रजाचं विमान गेलंय घरावर आमच्या.
तुझ्या नादाला लागू नका तुम्ही, रोज येत जावं.
हा येऊ नका बर का, मी आज तुम्हाला गप बसले, उद्या तुमच्या संग भांडणं करील बघा.
मी तुम्हाला म्हणतो गावात आणलंय. काय भांडे करायचं?
हा मी इथं लय येडे.
दिले फुकटातलं दिले खागे आमच्या जीवावर.
हा फुटकात कसं आहे, मी काम करते म्हणून देताय, या लागले बी कोण बी देताय.
हा. तू टकोर टकोर उगा आमचं खाऊ नको जा.
हा
ओ या गार गावला इकडे पैसे मारतो.
होय होय जावा पैसे मारते ते.
तुझ्या नादाला लागू नका.
उद्या येऊ नका बरं का पण, नाही उद्या भांडणं होते बघा.
वा. तू भांडण दाखव
हा मी उद्या हिथनं गाडी इकडे येऊन देत नाही वाटपासनं.
कशी काय करते बघ तुझ मग.
हा मी बी बघते कशी उठायची, कशी गाडी इकडे येते मला बघायचं.
अग दिले भावान खाली गुणावणी.
खावा नाही बसा की बोंबलात नको मला, तुम्हीच खावा.
तुझं दररोजच असं तमाशा या.
दोन दोन गाडी गार खायचा, मला एक चक्कोबार दिला या कुल्फी द्या म्हणल्यावर का बरं दिली नाही?
काय कुल्फी?
आणि तुला घे म्हणलं घेतले का बरं तुला?
हा मला कुल्फी पाहिजे होती, असलं नको मला.
अग तुझ्या तुझ्यासारखी
आ कुल्फीच नाही काय करणार?
उगा कालवा करू नका मायापाशी.
तुला प आम्हाला तुला सांभाळायला परवडत नाही.
तुम्हाला आम तुम्ही सांभाळतायच कुठं मला?
खा कुणाची हो खाती तरी?
हे मी खाल्लंच नाही अजून, घास बी घातलंच नाही तोंडात, हातात घेतलं असेल मी, मी फेकून देईल.
हा मग हातात कशाला घेतले? हा अगं तुझी फे
आता आमच्या दिराला नवऱ्याला नोकरी लागते लागले मग ती फेकून देते.
अग अगं तू फेकून देणारीच आहे. बापू सावली बघ बापू,
हा मग तर म्हणते ना फेकून दे. बाप्पा सावलीचा
तू फेकून देणारीच आहे.
काय झालं नको तुला?
खाती आता पोराला लोक म्हणून खाती या तशी लय हावरी या.
अरे खाली कुठे तुला दुसरं कोण कुठलंच नको हे कुल्फी खातो खा कुल्फी.
दे दे
दरा घे आणू ना.
आणू जे मायाची पडली.
अय अनुची मयत पडली स्वतः दोन दोन का गिळल्या की पुरीला एक सकट दिलं नाही हातातलं. त्या पुरीला म्हणताय तुझ्या तोंडातलं चार, आणि स्वतः दोन दोन खाताया. एवढं मयाच
अग गावात जाऊन गारगार मिळत नाही तर वस्तीवाल्या मारायला बघ की नटाय पाहिजे दहा वेळा तोंडात साखर टाकाय पाहिजे.
आव कस नटायला काय पैसा जातोया? दवाखान्याला दहा हजार गेला, आता ह्याला पाचशे रुपये घालवायचं का?
अगं उष्णता किती वाढली ह्याचा विचार आहे का?
हा उष्णता उष्णता करून घरा घर जाळा कोळशाचा व्यापार करा म्हणजे होईल.
ग- माणसं मारते घर गावात म्हणून.
हा माणसं मारती का ही मारती का?
मोना भारी आहे ना गाडी का? तुम्हाला बाप आवडलं का?
ए थांबा.
आणि रोजा दाबडून खा.